ची एवढी गडबड. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती ब्लॉग वगैरे येत नाही आहे, तर याचं कारण आता तुम्हाला समजेल. प्रत्युष <laughs> प्रत्युषने मम्माचा गॉगल घातला, केवढा मोठा दिसतोय प्रत्युष.
नाही, पप्पांचं घातलं.
अच्छा, हां, पप्पांचा आहे, पप्पांचा आहे. तर व्लॉग काय एवढे दिवस येत नव्हते, तर हे तुम्हाला मी नंतर सांगेन. पण आता आज चाललेले आहे प्रियाला भेटायला, कारण की प्रियाचं इकडे काम होतं, सो ती आलेली आहे चिंचवडला. तर एक पाच दहा मिनटंच आम्ही, म्हणजे खूप वेळ पण नाही, पण भेटणार आहोत. आणि त्याच्यानंतर अजून कोणाला भेटणार आहे हे व्लॉग पूर्ण पाहिल्यावरती तुम्हाला समजेल. तर स्टे ट्यून आणि मी नंतर सांगेन की सध्या एवढी एक आठवडा झालं धावपळ का चालू आहे, काय काय करत होते, काय नाही ते ते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये मी सांगेन. ओके, चला तर मग आता भेटूयात आपण. स्टे ट्यून. ची एवढी गडबड. बाय प्रिया. प्रिया
प्रियासोबत जास्त शूट नाही करता आले, पण आम्ही भेटलो, गप्पा मारल्या आणि मग तिला बाय बाय केले. त्याच्यानंतर आम्ही दोघांनी ज्यूस एन्जॉय केला.
कसं आहे?
ही आहे स्वामींची मूर्ती. खरं तर मला एकसारख्या दोन हव्या होत्या, पण इथे शॉपमध्ये एकच होती आणि खूप घाई गडबडीत मी घेतलेली आहे. व्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळात रुपेश दादा येतील आणि तुम्हाला त्यांची ओळख करून देईन की कोण आहेत दादा, कशी आमची भेट झालेली आहे, या सगळ्या गोष्टी. चला तर मग स्टे ट्यून. आणि हो, रुपेश दादा एकटेच नाही ते, ते रुपेश दादांसोबत आणखी एक ताई आहेत, तर त्यांनासुद्धा भेटवणार आहे. तर तुम्हाला भेटल्यावरती कळेल. हॅलो, नमस्कार. तर मग मी तुम्हाला म्हटले होते की आता कोणाला तुम्हाला भेटवणार आहे, तर या आहेत शीतलताई, ज्या की बाय प्रोफेशनली त्या पोलीस आहेत. आणि हे आहेत रुपेश दादा. रुपेश दादा, तर हे दोघांना मी आज भेटायला आली आहे आणि खूप छान वाटलं या दोघांना पण भेटून. आणि आता आम्ही एन्जॉय करतो. रुपेश दादांनी खास प्रत्युषसाठी, मा मामाने खास प्रत्युषसाठी पिझ्झा ऑर्डर केलाय. हो ना प्रत्युष, कसा आहे पिझ्झा? यम्मी.
अजून खाल्लेलं नाही आता. चला, मी तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. आम्ही फर्स्ट टाइम भेटत आहे, त्याच्यामुळे मग आम्ही एन्जॉय करतो आणि गप्पा वगैरे मारतो.
पण कसं आहे माहिती का, गेला पैसे दिले लगेच आणि पंधरा वीस मिनिटं थांबा पण देत
घेतात. आज मम्माचा फास्ट आहे, त्याच्यामुळे माऊ आणि प्रत्युष एन्जॉय करतात.
आमचीच मजा आहे.
हा ना. <laughs>
हे घे, सांडू नको हा, तिकडे हे घे.
हे दोघं बघा, मला बिचारीला एकटं ठेवून खातायत दोघं. काहीतरी वाटतंय का?
तुला तर म्हटलं खा, तुला उपवास आहे.
<laughs> असं तोंड करतायत की मला वाईट वाटतंय की माझ्यासमोर पिझ्झा खातात. मी मला पिझ्झा खूप आवडतो, मी पिझ्झा लवर आहे, माहितीये का दादा?
पिझ्झा नको का तू मिरच्या खाया.
<laughs>
तुझ्या लवर आहे पण तुझ्याच नशिबात नाही.
हो ना.
नाही ना, नाहीये नाहीये तिकीट नाही पूर्ण जाम नाही पटकन.
ए बाबा खा ना.
तुला अजून पिझ्झा पिझ्झा घेऊन देते.
चलो बाय बाय.
चला निघायचं, चला ताई निघायचं,
चला भेटूयात आपण.
पुन्हा भेटूयात.
आता केव्हा भेटायचं? हा, आम्ही नक्कीच लवकर प्लॅन करणार आहोत, बघूया कसं प्लॅन.
माझ्या लेकरांनी माझा मान घ्या.
हा ना, हा माऊच्या हातने फायनली सगळा पिझ्झा खाऊन घेतलेला आहे.
हळू हळू हळू
कधी भेटायचं सांग.
नवीन वर्षामध्ये नक्कीच भेटणार आहोत आणि विथ आम्ही सगळे फॅमिली भेटणार आहोत.
नवीन वर्षात, आता नवीन वर्ष जाऊ
त्यावेळेस एक वेगळीच मजा येणार आहे.
हा हा, तेव्हा हे सिंगल सिंगल नसणार आहे.
आणि हो, तेव्हा सिंगल सिंगल नसणार आहे, तेव्हा विथ फॅमिली असणार आहे, विथ बच्चे कंपनी. तेव्हा फुल टू धमाल करणार आहोत. सो त्या क्षणाची आम्ही वाट बघतो.
आपण आता पोलीस मॅडमला विचारू.
हा
ताई कधी भेटायचं?
नवीन वर्षात आणि फिरायला जाऊ. आता जशी मजा आली ना परत त्याच्यापेक्षा जास्त एन्जॉय करू, पण फॅमिली नक्की
नक्की का? नक्की विथ फॅमिली.
With family.
चला मग लवकरच प्लॅन करूया.
तुला उशीर होणार आहे. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
चलो बाय बाय. वहिनी, तुम्हाला खूप आम्ही मिस केलेला आहे.
ते नेक्स्ट टाइम असतीलच आपल्या बरोबर.
पुढच्या ब्लॉग मध्ये दादाच्या.
हा
चला बाय. अरे वा, मी तर एकदम एक्साइटमेंट आहे, म्हणजे असं काहीतरी नवीन.
दादाला ऍक्च्युली ना दादाला काही छोटीशी गिफ्ट म्हणजे एक असतं ना की असं काही गिफ्ट म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाहीये, पण एक मला एक मनातून ज्या काही भावना आहेत ना, तर ते त्याचं काहीतरी. आणि हे माझ्या फुल फॅमिलीकडून रुपेश दादाला, वहिनींना, त्यांच्या फुल फॅमिलीला.
वा,
आणि हे गिफ्ट दादा घरी गेल्यावरती वहिनींच्या समोर ओपन करणार आहे आणि त्यावेळेस मला सांगणार आहे की हे गिफ्ट कसं वाटलं. म्हणजे मी जे गिफ्ट दिलंय ना त्याच्यातून नक्कीच काहीतरी प्रेझेंट होणार आहे, म्हणजे अशा पद्धतीने मी गिफ्ट दिले. सो गेस करा की गिफ्ट काय असेल, कारण की आम्ही कशा माध्यमातून कशा ह्याच्यातून आम्ही भेटलेलो आहे हे पण हिंट देते. दादा जेव्हा घरी जाणार आहे ना तर त्यावेळेस वहिनीच्या समोर गिफ्ट ओपन करेल आणि.
तुम्हाला हे गिफ्ट आवडलं का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि दादा मला सांगा घरी गेल्यावर.
अरे वा, thank you.
<laughs>
मला आणि मी हे नक्कीच आता नाही ओपन करणार, घरी घरी गेलो की ओपन करेल आणि सगळ्यांसमोर ओपन करेल, ब्लॉगमध्येच ओपन करेल ते पण. मी असं डायरेक्टली ओपन नाही करणार, ब्लॉगमध्येच ओपन करेल.
हा, वहिनींच्या सोबत.
हा, वै वहिनींच्या समोर, आणि नक्की तुम्हाला दाखवेल काय आहे आणि कसं वाटलं ते सांगा. मी तर माझं ताईला पाठवेलच याच्यावरती कमेंट्स काय असेल, मला आवडलं की नाही आवडलं. आणि शंभर टक्के मला आवडणारच आहे, कारण मला असं वाटतं की माझ्यासाठी पहिलंच यू यूट्यूबच्या मार्फत मला ही ताई भेटली, प्रतीक्षा ताई, आणि पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे.
हा <laughs> हो का?
अरे वा, खूप छान ताई, thank.
हो ना. मला मला माझ्या लाईफमध्ये म्हणजे भाऊ वगैरे तर आपल्या लाईफमध्ये आहेतच आहेत, पण मला एक सोशल मीडियाकडून मला एक मोठ्या ह्याच्या मोठ्या भावाप्रमाणे मला हा भाऊ भेटलेला आहे. आणि नक्कीच म्हणजे असं आपण म्हणतो ना की सोशल मीडियामधून आपल्याला कधी चांगली लोक भेटत नाही किंवा चांगली लोक भेटतच नाहीत, वाईट पद्धतीची लोक वगैरे असतात, तर कदाचित तशी असू शकते, पण माझ्या बाबतीत तर तसा अनुभव आलेला नाही. आणि याचं उत्तम उदाहरण हे दादा आहे की आज मला एक चांगलं व्यक्तिमत्व भेटलेलं आहे आणि मोठ्या भावाच्या रूपात मला खरं तर रुपेश दादा भेटलेले आहेत. तर दादा आपले आम्ही आणि हे तर नक्की की आम्ही भेटलेलो आहोत म्हणजे एक मला स्वामींनीच घडून आणलेलं आहे आमची भेट आणि स्वामींच्यामुळेच खरं तर सगळ्या आयुष्यामध्ये माझ्या चांगली लोक येत आहेत आणि खरंच त्यांच्यामुळे मला एवढे सगळी लोक भेटत आहेत, मी त्यांच्याशी कनेक्टेड होते आणि आज कायम सोबत राहणार आहोत.
हे ताई बोलली हे एकदम परफेक्ट आहे.
हे शंभर टक्के आहे की
आणि जे तुम्ही बोलले की मला स्वामींच्या रूपाने दादा भेटले, तसंच आपल्या ह्या ताई पण त्याच बोलतायत.
हा हा की
आणि खरंच मी पण एक स्वतःला भाग्यवान समजतो की तुम्ही मला सगळ्या बहिणी मिळाल्या आहेत. आणि तुम्ही दोघीच नाही, अशा खूप जणी आहेत, चार पाच जणी आहेत.
येस, हा नक्की खूप जणी आहेत.
आणि खूप छान आपलं परिवार आता होणार आहे.
हा
आणि आपण सगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे झालं, पण ठीक आहे, आपण लांब राहतो तो विषय वेगळा, पण आपण लवकरच एकत्र येऊन म्हणजे आपल्या विथ फॅमिली वगैरे सगळ्यांचे रिलेशन, हा
हो, पण आम्ही वेळात वेळ काढून आम्ही आता आम्ही कायम एकमेकांशी कनेक्ट राहणार आहोत हे नक्कीच आहे.
हो. आणि आपण जरी लांब राहत असेल तरी आपले विचार एकत्र राहतील आणि कॉन्टॅक्टमध्ये राहू.
हा
असं नाही की आम्ही रोजच कॉल करू, जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल, कामातून फ्री वेळ असेल, नक्कीच कॉल करत जाऊ, नक्कीच एक दुसऱ्याची विचारपूस करत जाऊ.
तेव्हा येस,
आणि यूट्यूब मार्फत मिळालेले खूप जवळचं रिलेशन झालेलं आहे आणि इथून पुढे आम्ही असंच कंटिन्यू ठेवू.
हा
खरंच thank you YouTube, यूट्यूबला पण मी thank you देतो की मला एवढ्या छान छान बहिणी दिल्यास.
हा या प्लॅटफॉर्मवरून आम्हाला आम्ही एवढे सगळे छान छान.
आणि लोक बोलतात.
काही टेक्निकल इश्यूमुळे इथे म्यूट झालेला आहे आवाज. आणि तर मी इथे सांगते की दादा हेच बोलत होते की खरंच सोशल मीडियामार्फत लोकं चांगली पण भेटतात, वाईट पण भेटतात, पण कसं असतं ना की आपले जर विचार समोरच्या व्यक्तीला आवडले आणि तर मग तिथे आपण कनेक्ट होतो आणि मग एकत्र येतो. तर हेच आहे आमचे. आम्ही आत्ता सध्या एक पाच जणं ते सहा जणं भेटलेलो होतो, पण त्याच्यामध्ये ह्या दोघांनाच मी इथे भेटलेले आहे. पण आणखी आमच्या ग्रुपमध्ये तुषारदादा आणि जितूदादा म्हणून आहेत, तर त्यांनासुद्धा मी लवकरच भेटणार आहे. आम्ही फोनवरती वगैरे बोललेलो आहोत, पण त्या त्या दादांना काही कारणामुळे लवकर जायचे होते आणि बऱ्यापैकी उशीर झालेला होता, त्याच्यामुळे त्यांची भेट घेता आलेली नाही आहे. पण मी त्या दिवशी रुपेशदादांची आणि शीतलताईंची भेट घेतलेली आहे. रुपेशदादा वेळात वेळ काढून म्हणजे मुंबईवरून ते जॉबला सुट्टी घेऊन इकडे आलेले होते. थोडक्यात यूट्यूबर्सची माहिती देते. रुपेशदादांचा रुप्या बबली म्हणून या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती ते कॉमेडी शॉर्ट्स वगैरे असतात. तर अशा पद्धतीचा त्यांचा चॅनल आहे. त्याच्यानंतर शीतलताईंचासुद्धा आहे. त्याच्यानंतर आपल्या ग्रुपमध्ये एक जितूदादा म्हणून आहेत, तर त्या जितूदादा त्यांचं चॅनल तुम्ही खरंच चेक करा. जि जितेंद्र फनाडे ऑफिशियल म्हणून एक आहे आणि एक Jitendra Fanade I think music म्हणून आहे. तर जितूदादा हे खरंच खरंच उत्तम गायककार आहेत आणि त्यांचे गाणे वगैरे तुम्ही बघू शकता. त्या चॅनलवरती गेल्यावर तुम्हाला माहिती मिळेलच, तुम्हाला मी लिंक पण देईल डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यानंतर तुषारदादा म्हणून आहेत, तर त्यांचं त्रिशा फॅमिली म्हणून चॅनल आहे. तर त्यांच्यासुद्धा तुम्ही चॅनलवरती गेल्यावरती कळेल, त्यांचे व्लॉगिंग वगैरे पण आहेत, प्लस त्यांचे कॉमेडी शॉर्ट्स वगैरे पण आहेत. तर तुम्ही नक्की त्यांचे चॅनल चेक करा आणि त्यां तुम्हाला जर कंटेंट आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. आणि खरंच या यूट्यूबद्वारे मी खूप चांगल्या लोकांशी कनेक्ट झालेले आहे. हेच तर लोकं आहेतच, पण आणखी माझ्या काही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांना मी तुम्हाला जसं जसं भेटेन त्यावेळी मी तुमची ओळख करून देईल. या सोशल मीडियाने किंवा यूट्यूब या प्लॅटफॉर्मने खरंच चांगली लोकं मला भेटलेली आहेत. आणि कसं असतं ना, प्रत्येक लोकांकडून काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं. तर या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून मी काही ना काहीतरी शिकत आहे आणि येस, मी चांगल्या प्रकारे आता जे काही करत आहे ते काम करत राहणार आहे आणि आम्ही सगळे एकत्र राहणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने आमची फॅमिली ग्रो होणार आहे आणि तुमची सुद्धा साथ आहेच आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे हे सगळे मराठी लोकं आहेत, मराठी यूट्यूबर्स आहेत, तर आपल्या मराठी माणसांना साथ तर द्यायलाच हवी.
त्या दोन बहिणी आहेत, यांना पण मी आता पुढे घेऊन जाणार आहे. जर आपला चॅनल मॉनिटाईज झालाय तर यांना पण आता कसं मार्गदर्शन करू. मीच नाही, आमचे तुषार दादा आहेत, त्याच्यानंतर तुषार दादा म्हणजे त्रिशा फॅमिली बॉक्स, जितेंद्र दादा आहेत. जितेंद्र दादांचं पण खूप व्यक्तिमत्व छान आहे, जितेंद्र दादांचं, तुषार दादांचं. जाऊ ना नक्की?
हो.
काही ओटीपी दिला ना?
हो दिला. चलो बाय बाय, भेटूया आता लवकर.
बहिणींना कॉल कर, म्हणजे निघालो.
बाय ताई, तुझ्या ब्लॉग मध्ये
हा, बाय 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 बाय, भेटू परत.
चलो बाय बाय. आता दादा एकदम आहे ना, म्हणजे खरंच आपलं तसं.
करमत नाही मला बघ काय म्हणतो तो, तू चल म्हणते माझ्यासोबत, मामा गेले तू
आता प्रतीश म्हणतोय मामा गेला आता तू चल आमच्या घरी, कारण की इथेच राहते ना, पुण्यात राहते म्हणून तूच चल आता.
नाही, आता मी चाल नाही, मी पण चालले आता घरी.
आणि प्रतीश हा तेच ना.
मग आता मामा गेला करमत नाही तर तू चल.
येऊ बरं, येते येते येते.
हां, येणार आहे आता. शीतलताईला काय, आम्ही पुण्यातच आहोत, त्याच्यामुळे आम्ही भेटूच लवकर है ना. मध्ये आधी आम्ही भेटत राहणार आहोत.
परत भेटू.
चला आता शीतलताईला पण आपण बाय बाय करूया आणि हा व्लॉग इथेच एंड करूया.
बाय.
चलो बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, बबली, अं, प्रतीक्षा ताईने हा जो गिफ्ट दिला आहे अं, तर तो आता आपण ओपन करायचा.
हम्म. हम्म.
काय असेल आतमध्ये?
काही पण असून पण खूप छान असेल.
पप्पा, मला अनबॉक्सिंग करायचे.
तुला अनबॉक्सिंग करायचंय? हम्म, ठीक आहे, चल कर.
काय?
या. हम्म. कर ओपन. कुठून आहे? इथूनच आहे ना का इकडून?
मला नाही लागत.
येस.
मला पण बघू दे ना.
येस.
वाव वाव, खूप छान.
प्रतीक्षाताई स्वामींना खूप मानतात आणि आपल्याकडे स्वामींची प्रतिमा पण नव्हती खरंच. अं,
Thank you ताई.
प्रतीक्षाताई, thank you, मनापासून धन्यवाद, कारण स्वामींची प्रतिमा माझ्याकडे खरंच घरात नव्हती आणि तू स्वामी दिलं, स्वामींची प्रतिमा दिलीस, खरंच खूप छान. तुला काय वाटतं बबले? ये जरा जवळ ये, जवळून घे बबली तर.
ताई thank you, खूप छान आहे. आमच्याकडे नव्हतं स्वामींचा फोटो.
अंशू, तू काय बोलशील?
Thank you मावशी.
मावशी नाही, आत्या. काय?
Thank you आत्या.
ओके, चल.
Thank you आत्या. स्वामीचा फोटो नव्हतं, मला खूप आवडलं.
घरी आलेली आहे आणि आजचा दिवस खरंच खूप छान होता. सकाळी पारायण करून आल्यानंतर प्रियाला भेटले. अगदी तिची धावपळीची भेट म्हणतो ना तशा पद्धतीने झाली. तिच्यानंतर मग रुपेश दादा, शीतलताई, ॲक्च्युली अजून अजून तुषार दादा आणि जितू दादा म्हणून एक आहेत, तर त्यांची माझी काही गाठभेट नाही झालेली, कारण की ते शीतलताईंच्या घरी भेटलेले होते आणि मला ति तिकडे जाणं एवढं लांब शक्य नव्हतं लवकर आणि त्याच्यामुळे मग त्यांची माझी गाठभेट पडलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना नाही भेटता आलेलं मला. पण फोनवरती आमचं बोलणं वगैरे झालेलं आहे. नेक्स्ट टाईम नक्कीच भेटणार आहोत आम्ही सगळे. आणि तुम्ही तर बघितलेलं आहे रुपेश दादांना आणि शीतलताईंना भेटलेले आहे.
तर छान असा प्रकारे आमचा छान दिवस गेला. दिवस कसा गेला हेही कळलं नाही आहे. तर अशी आमची छोटीशी ग- अगदी धावपळीची भेट झालेली आहे आणि नक्कीच पुन्हा भेटणार आहोत. तर I hope तुम्हाला हा जर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, be happy, stay happy.